अशी काय खाते उंदराचं?
काका आहे. बाबा कट्टी फू.
कट्टी फू चालेल.
तुमच्या
हे बघ, हे बघ नर्मदा नदी खाली. हे नर्मदा नदी खाली बघ, ती बघ. हे बघ बेटा, खाली नदी, नर्मदा नदी. नर्मदेचं पात्र आता पाणी छोट्या भागामध्ये आहे, पण पात्र खूप विशाल आहे. जंगली प्रदेश आहे बघ. आग लागून गेली आहे, त्याच्यामुळे ते जरा हे कमी दिसते, जरा दाटीवाटी कमी दिसते. तुला असं कॅमेरा देईन मग, लक्षात ठेव. आणि सगळे तुझे प्रकार बाहेर काढेन मग मी. काय काय किती किती नाटकं करतेस ते.
तुमचे म्हणणारच नाही मग.
मग माझ्याशी बोलणार नाही का तू?
हं.
कळ कोण, मी तुझी काढतोय की तू माझी काढतेस? कोण कोणाची कळ काढते? कोणाची? कोण कोणाची कळ काढते? आता बोल, आता बोल.
नाही.
Sandwich burger, sandwich, sandwich burger.
एक रेल्वे इकडनं काढली, एक तिकडनं काढली रेल्वे लाईन आहे.
मी कुठे मला लागत नाही मी.
आपल्याला क्रॉस करते. मुंबई कोल्हापूर. नाही, मुंबई कोल्हापूर इकडे असेल.
कोल्हापूर कुठलं आहे?
ओ शेट, गेली.
मंकी मंकी गौरी बघ, तुझ्यासारखी दिसते.
एक, दोन, तीन, चार. कुठं तरी स्टेशन आले वाटतं इथे. पूर्ण जंगलामध्ये स्टेशन आहे नर्मदेच्या खोऱ्यात. मिठघाट.
थांब जरा, थांब थांब, भूत पड.
तो लागली बोगदा येतो एक.
मग मी जाते ना.
गौरी, तुला बघायचं ना टनेल बोगदा? तो बघ, तो बघ तिकडे. उभी राहून बघ, उभी राहून बघ, पटकन उभी राहून बघितलं असं पलीकडे होता बोगदा. तो बघ तिकडे गेला आता. आता आता आपल्याकडे पण येईल, बघूया कदाचित. आपल्याकडे येतो का बघूया बोगदा. स्टेशन नाव होतं मिठघाट. काय?
मग बघ, असं.
मिठघाट Railway station.
मी जाऊ?
कुठे?
मला मला लागत नाही मला.
बोगदा जातेस की काय?
मामा, मला लागत नाही मी.
थांब जरा, थांब 2 मिनिटं.
मला लागत नाही.
जरा 2 मिनिटं थांब, जागा करून देते तुला मम्मा. थांब, सगळं आवरलं जागा होणार, थांब जरा.
उभी राहा.
छोटाच बोगदा येतो इकडून तिकडे. दिसला?
कुठे? तोच घर आहे.
लाईन आहे किती? एक, दोन, तीन, चार लाईन आहेत.
अरे.
बघायची ट्रेन पुन्हा आली.
आता येते? हॅलो.
म्हणजे लांबून आहे, नाव कसं वाचणार तिचं?
हे कुठे ते? ते म्हणा.
हे.
हा, तर
मग तसं लिहून होय.
हो, मला बघ.
उलटा पलटा साठी.
आता मगाशी जी बाजूला ट्रेन होती ती ट्रेन आमच्यावर निघाली आहे दिल्लीहून, आमच्या आधी निघाली आहे 5:10ला कोल्हापूर निजामुद्दीन ट्रेन.
तर मग तिकडे.
हां, ती वरती दिसते, ती पण 5:10 निघते कोल्हापूर निजामुद्दीन, आणि निजामुद्दीनवरनं कोल्हापूरला.
बाबा मम्मा इकडची लाईट पाहिजे. पण बाबा मला दाखवू.
आणि मनमाडपर्यंत दोन्ही सेम रूट आहे दोघांचा.
मला वाटतं मी तसं नाही करणार आहे.
मनमाडच्या पुढे चेंज होते.
मी पत तसं करणार नाही.
मनमाडच्या पुढे आपली मंगला जाते कल्याणला आणि ती जाते कोपरगावला.
मला मी पत हे
नदी गौरी, नर्मदा नदी आपण क्रॉस करतोय. मगाशी जे होते नर्मदेचं खोरं होतं, छोटे छोटे आहे स्ट्रीम झाले त्याचे. ही आहे मेन नर्मदा नदीचं पात्र.
समोर येते.
समुद्र नाही वाटा, नदी आहे नर्मदा नदी. म्हणायचं नर्मदे हर. गौरी काय म्हणायचं? नर्मदे हर असं म्हणायचं.
उद्या
नाही, उद्या नाही, आता मग नदीला नमस्कार करताना नर्मदे हर असं म्हणायचं.
पण माझा अभ्यास आहे.
अगं तुझा अभ्यास आहे, बोलायला किती वेळ लागतो तोंडाने. नर्मदे हर काय तुझा मोठा अभ्यास.
पण माझा पढाईचा अभ्यास आहे, मॅथचा अभ्यास.
मॅथ्सचा अभ्यास आहे, खूपच मोठा हिचा अभ्यास आहे. या नर्मदे हर म्हणायला हिला वेळ नाही आहे. ॲटिट्यूड अशी आहेत ना लोकांची एकेकाची.
A A A A A A A
AIJK काय म्हणत होतीस आता?
A I J K L M P.
AIJKHMP. हां, पुढे.
हे कसं लिहिलंय? A I J K L I P.
Okay, AIJKLJP. Okay, good. चांगला आहे, प्रगती आहे.
म्हणजे हे अन्न आहे, अन्न.
नर्सरीमध्ये तुला ABCD पण यायला लागली. काय का नर्सरी 2 महिने नर्सरीत गेली आहे आणि ABCD यायला लागली तिला.
हे अन्न आहे ना, अन्न. बाबा,
हां, अभ्यास करते घरी येऊन म्हणून होमवर्क सिरियसली.
पण अन्न आहे ना बाबा, अन्न म्हणजे काय?
हां हां,
पढाई, पढाई आहे.
काय म्हणजे?
पढाई ड्रॉइंग करते ना, पढाई ड्रॉइंग
हां हां, ड्रॉइंग. हां,
म्हणजे हे पढाई लिहिलंय, पढाई करे.
पढ़ाई पढ़ाई कर रही हो. Okay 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 okay, पढ़ाई कर रही हो.
पढाई
हाँ, पढ़ाई पढ़ाई मतलब स्टडी, अभ्यास कर म्हणजे पढ़ाई. हां
पढाई म्हणजे आपण लिहितो ना.
हां, त्याला पढ़ाई म्हणतात, बरोबर आहे.
नाही, हे लिहिलंय तिथं.
नर्मदापुरम, नर्मदापुरम स्टेशन आपण क्रॉस करतोय
आणि माझा टीचर सांगितलंय, गौरी तुला मगाची ए मिळलं होतं ना, आता मला ए मिळला. आता थोड्या वेळाने मला ए मिळणार ना.
असं बोलले टीचर.
पण मी चुकीचं हे बोललंय, चुकीचं आहे हे सगळं आहे ना, हे चुकीचं लिहिलंय.
काय होय काय?
पण काळं काळं होतं ना, ते आंबट होतंय.
हां, होय काय?
होय, ते पण मी पिंक कलर घेऊ. हा पिंक आवडतो.
काय अभ्यास करते?
B C D E F G H
I J K L M N O P Q R S N T U V W X Y N Z. Now I know my
नव्या नव्या नाही माझं हे फक्त मी अशी लिहिलंय.
मग? होय.
A B C D E F G H I J K L M N P U R S U T V W X Y N Z.
वा, अक्षय पूर्ण एबीसीडी येते हिला. हा, पूर्ण एबीसीडी येते. शाळेत गेली कधी आहे? 2 महिने शाळेत झाले नाही. दांडा त्याच्या किती?
A B C D E F G.
फुल अभ्यासच दिसते. नागपूर 277 किलोमीटर. बाजूला हायवे आहे, नॅशनल हायवे 69 आहे.
सांगत होती.
नर्मदापुरम.
फतामरी.
नर्मदा अपना हॉस्पिटल.
जय. बाबा, ते बघा, तिथे फतामरी महाराज जी जय. ते फतामरी महाराज जी जय.
नर्मदा अपना अस्पताल.
जय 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 जय.
ओके, नर्मदा अपना अस्पताल. बऱ्यापैकी तसं मोठं शहर आहे नर्मदापुरम, छोटं नाही आहे, बऱ्यापैकी आहे व्यवस्थित. काय येत नाही?
फतामरी मराठी येत नाहीये.
मराठी येत नाही तुला?
फक्त मराठी येत नाहीये.
ओके.
मराठी येत नाही.
फक्त मराठी येत नाही, बाकी सगळे येते. मॅथ्स बीस सगळं तिचं क्लिअर आहे एकदम.
नाही, फक्त परी मराठी येत नाहीये.
फक्त परी मराठी काय, अंकल पी म्हणायचं.
असं काहीतरी असणार ते. म्हणजे मराठी, थोडक्यात मराठी येत नाही असा विषय आहे. बगळेपासून पार्टी करतायत. मला पाऊस पडलाय ना, हे पाऊस पडला इकडे जोरदार, पाणी साठले, ते किडे असल्यामुळे ते पार्टी करतात बगळे. जोरदार पाऊस पडलेला आहे, शेतामध्ये बऱ्याच ठिकाणी पाणी साठलेलं आहे. कुठला?
Horror game.
Horror game? बापरे.
काय पण बोलते आम्ही.
हॉरर गेम म्हणजे आपण हॉरर नाही, आम्ही दोघं हॉरर गेम नाही खेळत.
मग?
आम्ही निदाचा गेम खेळते आम्ही दोघं.
होय, अरे वा.
5 2 3 4.
अच्छा, असं गेम आहे.
पण असं नाही आहे, 4 5 6 7 8 9.
अच्छा.
आम्ही असे नंबर ऐकून हे करतोय दिसेल.
हा, जास्त मस्ती करायची नाही, व्यवस्थित बस, खाली पडशील. तिथे लक्ष ठेवा तिच्यावर. इटारसी. हां.
करा बोलतीये.
इटालियन.
कलरफुल ट्रेन आहे, बरोबर.
बाबा, ट्रेन तुटली.
तुटली नाही ती, तिथे तो गार्ड असतो, काठी घेऊन असतो तो गार्ड.
हा. त्याने तो कापलं.
नाही, कापलं नाही, ते गार्डसाठीच तसं तयार केलं असतं ते.
हा?
तिथं पॅसेंजर नसतात, पोलीस असतात तिथे, पोलीस.
हा, हा.
ते पोलिसासाठी जागा आहे ती.
इथं
इटारसी.
पण ट्रेन का तुटली?
ही कुठे तुटली?
ही तुटली होती, तिकडे ती.
ए, काही पण काय.
तुटली नाही ती, दोन डबे जोडलेत मध्ये आहेत ते.
हा?
दोन डबे वेगळे असतात ना, ते जोडले आहेत एकामेकाला आहेत.
एकामेकाला बेटा जोड.
उतरले का? उतरले का?
उतर, त्यांची ट्रेन वेगळी आहे.
घ्यायला आले काय ते?
हम्म.
घ्यायला आले आहे?
हो.
पण आपण काय ते घेतलंय?
जनरल डब्याचं तिकीट
मला खायला.
कमी असतं.
मामा, मामा, मला भूक लागली. भूक आहे मामा, भूक रे.
आज सगळं अख्खं ॲपल खाणार गौरी?
येस.
वाव, अख्खं ॲपल खाणार आहे गौरी.
संपलं पण तिचं.
मस्त. वाव, गुडगल आहे कधी.
खूपच
गौरी सगळं ॲपल खाल्लेलं आहे आणि खरोखर सगळं ॲपल खाल्लं गौरीने, होय ना? येस गौरी, येस. ए गौरी, गौरी, तू फोटो घेतोय. सगळे ॲपल खालीस ना? येस.
मामा.
खंडोबा स्टेशन आलेस वाटतंय, बघूया, चेक कर नाव. अरे वा, मला पप्पी दिली. कशाबद्दल? <laughs> मला पप्पी काय दिली? खंडवा, खंडवा जंक्शन आलेलं आहे. इथून पण तू जाऊ शकतेस हा ओंकारेश्वरला. आता इथं हे चालू आहे, इथं उतरायचं आणि इथून लोकल ट्रेन चालू होते, मेमू ट्रेन ओंकारेश्वर जायला. काम चालू आहे.
आता आपण घरी आलोय, घरी आलोय. तुझं घर कुठे?
आता गुड नाईट करायचं बेटा.
हं?
आता गुड नाईट करायचं. साईड दे, साईड दे, साईड साईड दे बेटा. जर ते सामान आतमध्ये घेत आहेत, ये साईडला जरा, त्यांना चढू दे आतमध्ये, सामान घेऊ दे, मग जा खाली तू. हां.